आजच्या हृदयस्पर्शी कथेचं नाव आहे शेतकरी आणि आत्महत्या. विकासनगर नावाचं एक छोटंसं गाव होतं. डोंगर आणि दरीच्या कुशीत दडलेलं एक सुंदर गाव होतं. रात्रीच्या विश्रांतीनंतर जागे झालेलं गाव. सकाळची कामं आटपून ग्रामपंचायतीच्या ओट्यावर पंचायती करत बसलेली मंडळी. वर्तमानपत्रातल्या बातमीने सर्वांचेच लक्ष वेधले होते. आज बातमी होती शेजारच्याच गावातील रामपूर गावची. वर्तमानपत्राच्या पहिल्याच पानावरती अगदी ठळक अक्षरात बातमी होती, कर्जबाजारीपणामुळे शेतकऱ्याची गळफास घेऊन आत्महत्या. रामपूर गावातील तरुण शेतकरी बाजीराव नेहमीच्या नैसर्गिक आपत्तीने दरवर्षीच्या दुष्काळाला कंटाळून आपले जीवन संपवले. त्याच्यावरती सावकाराचे मोठे कर्ज होते. ते फेडता न आल्यामुळे त्याने गळफास घेऊन आपली सुटका करून घेतली. त्याच्या पश्चात पत्नी आणि दोन अविवाहित मुली आहेत, असे बातमीमध्ये नमूद केले होते. बाजीराव हा वडिलांचा एकुलता एक मुलगा होता. अचानकपणे वडिलांचा मृत्यू झाला. बाजीराववर दुःखाचा डोंगर कोसळला होता. घराची जबाबदारी त्याच्या खांद्यावर येऊन पडली होती. शिक्षक त्याला अर्धवट सोडावे लागले होते. आईचे दुःख त्याला बघवत नव्हते. एकमेकाकडे बघून दोघेही दुःखी होत होते. चार लोकांच्या सल्ल्याने त्याचे लग्नही झाले होते. सुंदर, सालस, गुणी बायजा त्याच्या जीवनात आली होती. आई आणि बायजा आणि तो असा छोटासा सुखद संसार होता. परंतु वडिलांच्या आजारावर झालेल्या खर्चामुळे आर्थिक अडचण त्याच्यावर आली होती. तशातच आई देखील आजारी पडली होती. बाजीरावाला दुःख होऊ नये म्हणून आईने आजार लपवला होता. लपवल्याने आजार थोडाच लपतो, तो वाढतच जाणार आणि व्हायचे तेच झाले. आजार वाढत गेला. दवाखान्याशिवाय आता बाजीराव पुढे पर्याय नव्हता, कारण त्याची आईच होती. शेवटी बाजीरावने तिला दवाखान्यात नेले. दवाखान्याचा खर्च झेपण्यासारखा नसला तरी तो आता करावाच लागणार होता. बाजीरावला वाटत होते की एखादा हंगाम साधला की आईचं कर्ज फिटून जाईल. त्याने शेवटी सावकाराचे पाय धरले. जमीन घर तारण ठेवून त्याने भले मोठे कर्ज काढले. इलाज चालू झाला. आईच्या आजारपणाबरोबर दवाखान्याचा खर्चही वाढतच गेला आणि बाजीराव पुढे कर्जाचा मोठाचा मोठा डोंगर आव फाकून उभा होता. बाजीरावाचा आधार गेला, कारण त्याची आई हे जग सोडून गेली होती. एवढे मोठं कर्ज घेऊनही आईला वाचवू शकलो नाही, हेच बाजीरावला खूप मोठं दुःख होत होतं.
खूपच हताश झालेल्या बाजीरावला मित्रांची चांगली साथ होती. आता मित्रांनीही बाजीरावला धीर दिला, मदतही देऊ केली. मात्र शेवटी शेतकरी आणि स्वाभिमानी बाजीरावला ते पटले नाही, म्हणून त्याने बायकोचे दागिने गहाण ठेवले. परत एक मोठे कर्ज काढले. आता बाजीरावने बायकोचे दागिने गहाण ठेवून शेती करायला सुरुवात केली होती. आलेल्या थोड्या पैशातून त्याने बी बियाणे आणि बैलही विकत घेतले होते. आता पावसाळा सुरू झाला होता. शेतात पेरणी केली. पीक जसजसे वर येऊ लागले तसतसे बाजीरावाच्या मनात आशेचे अंकुर फुटायला लागले. हळूहळू परिस्थितीत सुधार व्हायला लागला. बाजीरावच्या बायकोने अगदी काटकसरीने संसार करायला सुरुवात केली होती. कसेबसे दोन वेळचे पोटभर जेवण त्यांना मिळत होते. दोघेही सुखासमाधाने राहू लागले आणि अशातच एक दिवस बाजीरावच्या बायकोने बाजीरावाला आनंदाची बातमी कानात सांगितली. आता बाजीराव बाप होणार होता. आता बाजीरावच्या बायकोला म्हणजेच बायजाला दिवस गेले होते. बाप बनण्याच्या कल्पनेने बाजीराव खूप सुखी होता. दिवसभर तो शेतामध्ये काम करायचा आणि रात्री घरच्यासाठी वेळ द्यायचा. एक दिवस पुन्हा दवाखान्याची पायरी त्याला चढावी लागणार होती, हेही बाजीरावला माहीत होते. शेवटी दवाखान्यामध्ये जाण्याचा बाजीरावरती योग आलाच. बायजाला 9 महिने 9 दिवस झाले होते आणि बायजाने आता एक सुंदर गोड मुलगी जन्माला दिली होती. आता पहिली बेटी धनाची पेटी म्हणत दोघेही खूप आनंदी होते. घरात लहान मूल खेळायला लागल्यामुळे दुःख, निराशा जीवनातून जात होते. बाजीराव आणि बायजा आता खूप आनंदाने आपल्या मुलीसोबत संसार करत होते. दिवसामागून दिवस जात होते आणि वर्षामागून वर्षही निघून गेले आणि पुन्हा बायजाला दिवस गेल्याची बातमी बाजीरावाला मिळाली. पण पहिला एवढा आनंद का नाही दिसला त्यांच्या चेहऱ्यावर तेच कळत नव्हते. बायजा आणि बाजीराव न कळत चिंतेत पडल्यासारखे दिसत होते. दुसऱ्यांदा मुलगा की मुलगी हेच त्यांना प्रश्न खात होता. काय असेल ते असेल असे त्यांना वाटत होते. पहिली मुलगी आहे, आता मुलगाच व्हावा अशी एक दुसऱ्या बाजूला त्यांची अपेक्षा होती. आता लोक त्यांना वेगवेगळे सल्ले देत होते.
तपासून घ्या, उगाच जोखीम कशाला घेता, एक मुलगी तुम्हाला आहे.
पण बाजीराव म्हणायचा,
नको नको, नशिबात जे असेल ते होईलच.
शेवटी नशिबाप्रमाणे त्यांना दुसरी मुलगीच झाली. आता दोन्ही मुली वाढायला लागल्या होत्या, तसा त्यांचा खर्चाचा डोंगरही वाढत होता. आर्थिक ओढाताण होत होती आणि पुन्हा एकदा बायजाला दिवस गेले. आता मात्र दोघेही सावध झाले होते. आता उगाच जोखीम नको म्हणून तपासून घेण्याचे त्यांनी निश्चित केले होते. थोडेफार पैसे जमवून त्यांनी दवाखाना गाठला. डॉक्टरांनी तपासणी केली आणि गंभीर चेहऱ्याने डॉक्टरांनी सांगितले, गर्भ मुलीचा आहे. शेवटी बाजीराव डॉक्टराला म्हणाला,
डॉक्टर साहेब, आम्हाला अगोदरच दोन मुली आहेत, काही करता येणार नाही का?
त्यावर डॉक्टर त्यांच्याकडे रागाने पाहत म्हणाला,
म्हणजे तुम्हाला काय म्हणायचं आहे? हे तर ऑलरेडी सगळं झालेलंच आहे, याच्यामध्ये काहीही बदल करता येत नाहीत.
बाजीराव डॉक्टराला म्हणाला,
डॉक्टर साहेब, अहो गरीब जोडकी आहे आम्ही, तिसरी मुलगी झाली तर किती अडचणी येईल आणि कर्जाचा डोंगर आमच्या डोक्यावरती आहेच की, परत मुलीचं लग्न, त्यांचे शिक्षण हे आम्हाला पेलणार आहे वय?
त्यावर डॉक्टर म्हणाला,
हे बघा, माझ्याजवळ असा कुठलाही पर्याय नाही की पोटातील बाळाचं लिंग बदल करता येईल, त्यासाठी मी असमर्थ आहे.
त्यावेळी बाजूला उभारलेली एक नर्स डॉक्टरला म्हणाली,
डॉक्टर साहेब, तुम्ही मनावर घेतलं तर यांना तुम्ही अडचणीतून सोडवू शकता. पुढील खर्च वाचवण्यासाठी ते आता थोडेफार खर्च करायलाही तयार आहेत. का हो, मी बरोबर बोलतोय ना बाजीराव?
त्यावर बाजीराव त्या नर्सकडे आणि डॉक्टरकडे पाहत म्हणाला,
होय हो डॉक्टर साहेब, कसे करून मला यातून वाचवा आणि मार्ग काढा.
त्यावर डॉक्टर बाजीरावला म्हणाला,
हे बघा, मला तुम्ही विनाकारण यामध्ये अडकवू नका. कायद्यांचेही बंधने आहेत. पकडले गेलो तर 12च्या भावात जाईन मी आणि आयुष्य बर्बाद होईल आणि शेवटी बदनामी झालेली वेगळीच असेल.
बाजीराव डॉक्टरला म्हणाला,
डॉक्टर साहेब, नाही म्हणू नका, येईल तेवढा खर्च येऊ दे, पण आम्हाला मदत करा.
मनात नसल्याचा उगाच दाखवत डॉक्टरांनी बायजाच्या उदरात वाढत असलेला मुलाचाच गर्भ मुलीचा म्हणून काढून टाकला. ते म्हणजे केवळ आणि केवळ पैशासाठी. आता हालाकीचे दिवस चालू झाले होते. दवाखान्याचा खर्च यातून सावरणे दोघांनाही अवघड जात होते. पुन्हा एकदा त्याने सावकाराकडून भले मोठे कर्ज घेतले.
आता कर्जाचा मोठाचा मोठा डोंगर बाजीरावापुढे होता. वाढत्या वयाबरोबर मुलींचा खर्चही वाढत गेला. त्यातल्या त्यात निसर्गसुद्धा त्यांना साथ देत नव्हता. एकामागून एक दुष्काळच पडत होता. एखाद्या वर्षी चुकून हुकून पीक जरी आलं तरी व्यापारी वर्ग आडवा पडत होता. शेतकऱ्याची परिस्थिती आणखीच बिघडत चालली होती. आता निसर्गानेही त्यांना हात देण्याऐवजी हात दाखवला होता. हातातोंडाशी आलेला घास हिरावला जात होत होता. भरात आलेले पीक पावसाअभावी डोळ्या देखत जळत जात होते. हे पाहून बाजीराव आता खचून गेला होता. सावकाराचे देणे आता थकले होते. त्यातच मोठी मुलगी लग्नाच्या वयात आली होती. तिच्या लग्नाच्या चिंतेने नवरा बायको दोघेही ग्रासले होते. कसा तरी घास तुकडा खायचे आणि झोपी जायचे. आता बाजीरावाची बायको बायजाई अधूनमधून आजारी पडत होती. आता परत प्रश्न पैशाचा होता. सावकाराने कर्जफेडीसाठी तगादा लावला होता. कर्जफेड कर, नसलं तर जमीन माझ्या नावावर कर, असंच सावकार धरून बसला होता. बाजीराव आता सावकारापुढे हात टेकत होता. पण सावकाराच्या मनामध्ये काही वेगळेच चालले होते. एक तर जमीन बळकावायची किंवा वयात आलेली मुलगी तरी. मुलीला पाहून सावकाराची नियत फिरली होती. एक दिवस सावकाराने बाजीरावकडे सरळ सरळ कर्जफेडीसाठी मुलीला रात्रभर देण्यासाठी मागणी केली. साहजिकच मागणी मान्य करणे शक्यच नव्हते. त्याने नकार दिला. सावकार आता संतापला होता. जमिनीवर ताबा करतो म्हणत तो निघून गेला होता. रात्रभर डोळ्याला डोळा लागत नव्हता. सकाळी उठल्यावरही बाजीरावासमोर तो सावकार आणि सावकारातील सैतान त्याला दिसत होता. आपण सावकाराचे कर्ज फेडण्यास असमर्थ आहोत, आणखी मुलीची अब्रू सांभाळण्यास असमर्थ आहोत, हेच बाजीरावाला प्रश्न खात होता. आता बाजीरावापुढे एकच प्रश्न होता, या जगण्यात काही अर्थ नाही, आपण जगण्याच्या लायकीचे नाही, आपण आता स्वतःला संपवलंच पाहिजे असा विचार त्याच्या मनामध्ये घोळत होता. आणि शेवटी करायचेच ते बाजीरावने केले. सकाळी पहाटे तो हळूच घरातून निघाला. शेवटचे आपल्या बायको पोरींना तो पाहत होता. जाता जाता दोन्ही पोरींच्या डोक्यावरती हात ठेवत त्याने स्वतःला माफ कर असे मनातले मनात म्हणले आणि तो निघून गेला. रानामध्ये जाताच त्यानं एका झाडाच्या खाली फाशी घेतली आणि आपले जीवन संपवले.
पण जीवन संपवण्याआधी बाजीरावने कधीच विचार केला नाही की आपण गेल्यावर आपल्या पत्नीचे काय होईल, आपल्या दोन्ही मुलींचे लग्नाचे काय होईल, तिचा सांभाळ कोण करेल, तिचे रक्षण कोण करेल, आपण गेल्याने प्रश्न सुटणार का, असे वेगवेगळे प्रश्न त्याने कधीच विचार केले नाहीत आणि आपले जीवन संपवून टाकले होते. असे कित्येक वर्ष निघून जातात आणि कित्येक बळीराजे आपली बळी देतात. यावरती कधी मार्ग निघणार हेच आपल्याला माहीत नाही.